Hey, y'all, come look at this.
आज बी डुकार धुमासतोय वाटतं वाघाला. आया आया आया, निबार धुमासतोय गाड्या. पुढं नाही बाबा जात, लांबणीच बघ तू. मला मागच्या वेळेस वाघाने निबार बसाडलं होतं. मला म्हटला पुढे येऊन लय दात काढतोय र, हा मस्ती आली काय तुला, दाखवू काय हेस का? त्याच्यामुळं आज नाही बाबांना पुढं जाणार, लांबणीच बघतो बाबा.
उठा उठा के पटकूंगा.
निबार धुमासतोय गाड्या डुकार आज वाघाला. काय झालंय माहितीये का, डुकराने आमच्या कोणतं फळ काढून घेतली, खा खा खाल्ली. जेव्हा सरण तेव्हा आम्हाला म्हणतोय, हे नाश करा नका बरं का, खावा सगळं.
खतम. बसा बसा बसा.
आता काय, आता तुम्हाला सांगू का, मस्त फळं चांगली आहेत हो, पण त्याला तोंडावर नाही बी मानता येणार आणि कायच करता येणार नाही आणि खायला इंटरेस्ट येणार हो. उष्ट खायची सवय नाही बघा.
No, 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 no.
नका मगाशीच उतराय पाहिजे होतं पाण्यात, तुम्ही गार लागतंय गार लागतंय करून वर थांबला.
Bye bye, tata, good bye, गया.